Welcome back to Journey with Jeet. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Dr. Dayama स्किनएअर Sangamner या ठिकाणी अपॉइंटमेंट कशी बुक करायची. तर प्रोसेस खूप सिम्पल आहे आणि काय करायचं ते सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर ते कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ, ट्रॅव्हल ब्लॉगिंग हे सगळं काही तुम्हाला या चॅनलवरती मिळतं. आणि त्याचप्रमाणे आपली हेअर रिग्रोथची जी आपली सिरीज चालू आहे ती कंटिन्यू होणार आहे 6-7 महिन्यापर्यंत आणि सगळं इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब तुम्ही नक्की करून घ्या. तर मित्रांनो, कालच मला एका आपल्या सबस्क्रायबरचा फोन आला इंस्टाग्रामला. त्यांनी डायरेक्ट इंस्टाग्राम कॉल केला आणि मला विचारलं की दादा कसं अपॉइंटमेंट बुक करू किंवा कशी प्रोसेस आहे सगळं काही सांगा ना. तर मी कॉलवर सांगितलं सगळं, म्हटलं चला आता सगळ्यांनाच व्हिडिओ बनवून सगळ्यांनाच सांगून देऊ की हा प्रश्न पडणारच नाही की अपॉइंटमेंट कशी बुक करू. तर सगळं काही प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये सांगणार, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर सगळ्यात आधी जो मोबाईल नंबर मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो, त्या मोबाईल नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्ही इथं बघू शकतात, अशा पद्धतीने मेसेज करायचा, आपलं नाव, गाव, कुठून जात आहे, किती पेशंट आहेत, डेट, बुक, हे सगळं काही तुम्ही इथं बघू शकता. तर अशी आपण इन्फॉर्मेशन फिल करून मेसेज व्हॉट्सअपला सेंड करून द्यायचा त्यांच्या नंबरला, जो आपल्या हॉस्पिटलचा जो नंबर आहे त्याच्यावर. ओके, ते सेंड केल्यानंतर तुम्हाला त्यांचा रिप्लाय येईल काही तासांनी, जवळपास 4 तास 5 तासांनी तुम्हाला रिप्लाय येईल आणि हे सांगतील की येऊन जाऊ द्या या या वाजेपर्यंत, म्हणजे त्याचा टाईम असेल सपोज 2 PM, 2पर्यंत तुम्ही येऊन जा. जर मित्रांनो तुम्ही खूप लांबून जात असणार ना, तर तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही कृपया 4 ते 5 तास काढून तिथं नक्की जा, कारण गर्दी अतिशय तुफान असेल. जरी तुम्ही अपॉइंटमेंट बुक केली असेल तर त्याच सपोज तुम्ही अपॉइंटमेंटचा टाईम दिला आहे, prefer time 9 PM, sorry 9 AM, तर तुम्हाला 9 PM तर कधीच भेटणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला 10-12पर्यंत सुद्धा थांबावं लागणार आहे. तर अशी तिथं खूप गर्दी असते, कारण मला माहीत नाही वीकडेजमध्ये किती गर्दी असते, पण जेव्हा पण मी सॅटर्डेला जातो, कारण सॅटर्डेला बरेच लोक जातात, खूपच गर्दी असेल, कारण काही जे आपले IT वाले हे ते बऱ्याच लोकांना शनिवारी सुट्टी असते, तर मग ते जातात. तर तेव्हा मला वाटतं की गर्दी खूपच जास्त असते. मला माहीत नाही वीकडेजमध्ये कशी असेल, तर कोणी गेलं असेल तर त्याने कमेंट करून सांगा की कशी गर्दी असते. ठीक आहे, तर जाताना पुण्याला तुम्ही अपॉइंटमेंटचा अंदाज वगैरे करूनच, जास्त वेळ काढूनच जा, तरच तुमची ती अपॉइंटमेंटची पूर्ण प्रोसेस पूर्ण होईल. त्यानंतर काही लोकांनी विचारलं की दवाखाना आपलं जो हॉस्पिटल आहे तर ते सॉरी हॉस्पिटल क्लिनिक जे असेल ते, तर ते सकाळी कधी ओपन होतं आणि रात्री कधी क्लोज होतं. तर ते सकाळी 9 वाजता ओपन होतं आणि रात्री 7पर्यंत असतं. कधी कधी एक्सटेंड पण होतो रात्रीचा टाईम, कारण मी एकदा गेलो होतो तेव्हा 8 पण वाजले होते, तोपर्यंत चालू होतं. म्हणजे एक्सटेंड करतात ते, जर असले ना कोणी अपॉइंटमेंटला तर एक्सटेंड करतात, 8-9पर्यंत चालतं रात्री. पण सकाळचा टाईम जो 9 वाजता आहे, तर त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर सकाळी गेलं पाहिजे, ज्यातून तुम्ही लांबून जाताय, जसं की नाशिक, मुंबई, पुणे, कुठून पण लोक येतात मित्रांनो तिथं. तर मी पुण्याहून जातो संगमनेरला, जवळपास मी सकाळीच निघतो 6-7 वाजता आणि तिथं 9-10 वाजेपर्यंत पोहोचलो की मग होऊन जातं 2-1 वाजेपर्यंत रिटर्न पुण्याला. तर तुम्ही असं करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करायची. आता राहिला प्रश्न फी किती आहे. तर मित्रांनो, तिथं गेल्यानंतर तुम्हाला 500 रुपये पे करावं लागतात. ओके, फर्स्ट अपॉइंटमेंट असेल तर. नंतर सेकंड अपॉइंटमेंटला जात असेल तर 200 रुपये तुम्हाला, सॉरी 300 रुपये पे करावं लागतात. तर ही त्यांची अशी फी आहे. जर तुम्ही सेकंड अपॉइंटमेंटला जात असाल तर मागच्या अपॉइंटमेंटचे जे पण तुमचे जे प्रिस्क्रिप्शन देऊन दिले असेल, गोळ्या औषध काय दिलं असेल, त्याचं सगळं माहिती तुम्ही घेऊन जा, कारण त्यांना कळलं पाहिजे की मागच्या अपॉइंटमेंटला कोणते औषध दिले ना आता कोणते चेंज करून द्यायची. ओके, त्यामुळे हे पण तुम्ही नक्कीच घेऊन जा काळजीपूर्वक. तर ही अशी एक प्रोसेस आहे. तर अजून काही डाऊट असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. मला वाटतं की मी अपॉइंटमेंटची पूर्ण डिटेल देऊन दिली आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला रिटर्न मेसेज येतो त्यांचा. अपॉइंटमेंट आगल्या दिवशी बुक करायची आहे, जायच्या आगल्या दिवशी. समजा तुम्हाला उद्या जायचं तर आज तुम्ही ते अपॉइंटमेंटला व्हॉट्सअप करून द्या. जो मेसेज मी तुम्हाला इथं दिलेला आहे तो मेसेज तुम्ही नक्कीच सेंड करा आणि तो डिस्क्रिप्शनमध्ये पण मेसेज लिहून देतो आणि तुम्ही तो मेसेज कॉपी पेस्ट करून तुम्ही तुमचं नाव एंटर करून पाठवून द्या. तुम्हाला मोबाईल नंबर पण दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही जाऊ शकता. आणि जर अजून कोणाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही इंस्टाला कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंट करा यूट्यूबच्या खाली, तर तुम्हाला भेटून जाईल. तर मला वाटतं की व्हिडिओची सफिशियंट माहिती मी सांगितली आहे. जर अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर प्लीज कमेंट करा किंवा reach out me on Instagram. My IDs are given in the description, you will reach there. Okay, bye bye, take care guys, और sign out Journey with Jeet.